सेमीफायनलचा पहिलाच राऊंड, वडघर आणि पुनीर. सेमीफायनल राऊंड, वडघर आणि पुनीर. पहिला बॉल, एक बॉल तीन रन. दुसरा बॉल, दोन रन. दोन बॉल पाच रन झालेले आहेत. कॅच ड्रॉप, दोन रन, सहा झालेले आहेत. एक रन. बॉल मारला आहे लेगला, दोन रन. शेवटचा बॉल समोर मारला आहे, सिक्स, सहा रन. दुसराही ओव्हर, ऑफला शॉट मारला आहे, फिल्डिंग मिसफील्ड आणि रनआउट. दुसरा बॉल परत ऑफला मारलेला आहे, फिरलाय, मिसफील्ड झालेले आहे, चार रन. दोन बॉल बावीस. तिसरा बॉल, हा पाठी शॉट मारलेला आहे, बॉल चाललाय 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 सीमा रेषेच्या दिशेने जात असताना बॉल, चार रन. चौथा बॉल, एक रन. पाच बॉल सत्तावीस रन झालेले आहेत. पाचवा बॉल, चार रन. शेवटचा बॉल, तीन रन धावून काढलेले आहेत. ओव्हर. वाडशेत वावेचे प्लेअर फिल्डिंगला होताना. पुनीर या संघाला विजय होयाचा असेल तर बारा बॉलमध्ये पस्तीस रन करावे लागतील. बघूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. सेकंड इनिंगचा पहिला चेंडू, सुंदर असं यॉर्कर, डॉट बॉल. दुसरा बॉल, दुसरा पण बॉल डॉट. पुनीर संघाला विजय होयाचा असेल तर मोठे फटके खेळावे लागतील. तिसरा बॉल, परत असा सुंदर असा यॉर्कर मारलेला आहे. एक रन, तीन बॉल एक. चौथा बॉल, सुंदर असा फटका खेळला आहे. तीन रन धावून काढलेले आहेत. चार बॉल चार रन झालेले आहेत. पाचवा बॉल, ओ हो हो हो, चार रन. पाच बॉल आठ रन झालेले आहेत. शेवटचा बॉल, हा हा सुरेख असा शॉट मारलेला आहे. दोन रन धावून तिसऱ्या रनाला आउट. पहिला बॉल डॉट बॉल, दुसरा बॉल, हा यार ball, shot, six, catch out. दोन बॉल सतरा, एक बॉल सतरा. वाड वडघर संघ हा विजयी झालेला आहे.